भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक हे Bhimashankar आहे. तिथे आज आपण भेट देणार आहोत. तर चला जाऊया भीमाशंकरच्या मार्गाने. जय शिवराय मित्रांनो. समोर आपल्याला जो सुळका दिसतो आहे हा पदरगड नावाचा गड आहे. सह्याद्रीच्या रांगेमध्ये ठिकठिकाणी गड आहे. काही गड विलुप्त झालेत तर काही अजूनही अस्तित्वात आहेत. हा पदरगड आहे. इथे कुठल्याही प्रकारचे बांधकाम जरी नसलं तरी ट्रेकिंगसाठी या गडाचा फार चांगला उपयोग आहे. आणि म्हणून मुंबई, विदर्भ, मराठवाड्यातून कोणीही येणार असेल सह्याद्री पाहायला तर तुम्ही पदरगडालाही नक्की भेट द्या. हा गरुडगड म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण या गडावरून जी मंडळी राहत होती ती मंडळी मुरबाडच्या आणि रायगड परिसरातल्या कर्जत भागाच्या खांडस गावावर आणि इतर गावांचा जो पट्टा आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग केला जायचा. आणि इथे वरती लोकवस्तीही होती, परंतु आता तिथे असं काही राहिलेलं नाही. धन्यवाद. जय शिवराय.
म्हणजे तिथून जाता येईल आपल्याला कुठं पण.
सरपंच
किती दर्याभर नाही मोठं आहे.
मधले आता हाऊस मध्ये चालले रे.
भूक मारतो ना.
पहिला पॉवर प्ले चालू आहे. ते नॉर्मल
पहिले आज म्हणजे कालच्या पहिले 10 ओव्हरला संघर्ष करायला लागला का?
हे झऱ्यामुळे खड्डे आलेत. तो घ्यायला थांबला.
जाताना पाळा नाही लागतील तेऱ्याची.
बघा सर,
हां, एकच मिनिट.
मला वाटतं आपल्याला तिकडे जायला लागेल फिरून फिरून.
कुठून शिडी असतील.
देवस्थान तिकडे. अरे या साईडला
ही आहे सह्याद्रीची नवलाई.
मामा इकडे बघ.